दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या सौजन्याचा उचित लाभ करून घेत क्रिकेटचा आनंद घ्यावा, असे मार्गदर्शनपर आवाहन ज्येष्ठ कसोटीपटू संजय मांजरेकर यांनी मालवण इथं केले. संजय मांजरेकर यांनी मालवणच्या टोपीवाला बोर्डिंग ग्राउंड इथं सुरू असलेल्या लेदर बॉल क्रिकेट उन्हाळी प्रशिक्षण शिबिरातील सहभागी प्रशिक्षणार्थी मुलांशी 8 मे रोजी विशेष संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. उन्हाळी प्रशिक्षण शिबिर हे दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने व संजय विजय मांजरेकर यांच्या सहकार्याने मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने 27 एप्रिल 2025 ते 11 मे 2025 असे आयोजित करण्यात आले आहे. यावेळी संजय मांजरेकर, NCA प्रमाणित प्रशिक्षक श्री आशिष परुळेकर उपस्थित होते. या कार्यक्रमात मालवण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि मालवण स्पोर्ट्स क्लबच्या वतीने संजय मांजरेकर व प्रशिक्षक आशिष परुळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संवाद साधताना संजय मांजरेकर यांनी प्रथम दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांनी या क्रिकेट प्रशिक्षण शिबिरास प्रायोजित केल्याबद्दल विशेष आभार मानले. यावेळी ते म्हणाले की आपल्या काळी खेळताना वेगळी आव्हाने होती, आज मुलांना वेगळी आव्हाने आहेत. आपल्याला आनंद मिळतो अशा क्षेत्रात नियमित काम करणं आणि ते करत राहणं हे गरजेचं आहे. प्रशिक्षक, पालक व ज्येष्ठ खेळाडू यांनी मुलांना क्रिकेटच्या नेमक्या कोणत्या प्रकारात रस आहे हे जाणून घेऊन त्याप्रमाणे त्यावर काम करावे. तिन्ही फॉर्मॅटचे वैशिष्ट्य वेगवेगळे आहे. कसोटी क्रिकेट हे शास्त्रीय संगीतासारखे आहे व तसे ते जपले पाहिजे व त्यासाठी ICC मेहनत करत आहेच आणि T20 क्रिकेटसारख्या अर्थार्जन वाढवू शकणारं साधनसुद्धा आपल्याला अवगत पाहिजे. यावेळी त्यांनी महिला क्रिकेटला सुद्धा प्रचंड संधी असल्याचे सांगितले. पुढील शिबिरात आणखीन मुली सहभागी झालेल्या पाहायला मिळतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. यावेळी जयंत गवंडे, सुरेल उर्फ पप्पू परब, महेश कांदळगावकर, बबन रेडकर, नंदू देसाई, बाबा परब, विलास परुळेकर, अजित मोरे, आपा मालणकर, पप्पू परब, दीपक धुरी, परशुराम पाटकर, जॉन नरोना, निळकंठ मालणकर, जितू वाळके, अण्णा कारेकर, अमित कारेकर, नरी चिंदरकर, पडेलकर, शंकर पराडकर, तमास अल्मेडा, रेनॉल्ड भुतेलो, संजय कासवकर, मालवण तालुका क्रिकेट असोसिएशन व मालवण स्पोर्ट्स क्लब पदाधिकारी व सदस्य, मालवणचे आजी माजी क्रिकेटपटू, क्रिकेट चाहते, प्रशिक्षणार्थी मुले व त्यांचे पालक उपस्थित होते. मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट व संजय मांजरेकर आणि प्रशिक्षक आशिष परुळेकर यांची प्रशिक्षण शिबिरासाठी सहकार्य केल्याबद्दल विशेष कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानण्यात आले. Aapli Sindhunagari news, Malvan.